सर्वांना नमस्कार, मी दुर्गा. पुन्हा एकदा आपल्या नवीन video मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जावं ही देवीचरणी प्रार्थना करते. तर संक्रांत 2 दिवस आलेली आहे, तर संक्रांतीची साफसफाई सगळ्याची चालू असेल. मी पण आज सुरू केलेली आहे. सकाळी लवकर उठून सकाळचा स्वयंपाक ते आवरला आहे. आता लगेच क्लिनिंग घेणार आहेत. शंभूचे पप्पा आहेत तोपर्यंत शंभूला सांभाळतील, मग झोपी घालायची शंभूला, मग सगळं काम आवरायचं. video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. video कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची साफसफाई झाली का नक्की कमेंटमध्ये करून सांगा मला. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिल्यांदा सुरुवात केली किचन वट्यापासून. सर्वात आधी किचन वट्यावरचे सगळे रॅक खाली घेतले, कारण वरची साफसफाई केली की मग खाली पण डब्या पडते आणि जास्तच घाण होते म्हणून. सर्वात आधी इथं मी किचनची स्टाईल साफ करून घेत आहे. वरची 8 दिवसाला जरी घासले तरी पण चिकट होतीच, कारण फोडणी त्याच्यावर जाऊन बसती. किती जरी खिडकी उघडी ठेवली तरी पण ती जाऊन बसती, ते बसती धूळ. थोडंसं पाणी टाकून घासून घेतलं. जास्त काय वरी घासत नाही, पाणी टाकत नाही, कारण वरी लाईटीचे सगळे मला तर भीती वाटते लाईटीच्या यायला हे करायला जास्त, म्हणून मी खालून खालून जास्त पाणी टाकले. वरी फक्त पुसून घेतलं घासून. किचन वटा पण क्लिनिंग करून घेतला सगळा, गॅस ते घासून. आणि आता बेसिंग घासायला लागलेली आहे. बेसिंग रोज जरी घासली तरी सारखीच होऊन बसते, तरी ते जास्त काय पाणी भांडे ते घासत नाही, कारण जास्त बेसिंगमधून पटकन पाणी जात नाही म्हणून बाहेरच घासते. आता बेसिंग पण घासण्यात झाली. आता डबे पुसायला घेतले. पातेल्यामध्ये थोडासा सोडा टाकला आहे आपला कपड्याचा आणि गरम पाणी टाकून हे रॅक पुसून घेत आहे मी. गरम पाण्यानं रॅक हे ते पुसले की पटकन निघतात, कारण तेलकट झालेले असते, तर किचन वट्यावर ठेवलेले असतात रॅक. हे रॅक मी फ्लिपकार्टहून मागवलेले इथं, कारण किचन वट्या खूपच गर्दा होऊ लागला, रॅक नव्हते तेव्हा सगळा असा पसारा पसारा, म्हणून मी हे ऑनलाईन रॅक मागवलेले आहेत. खूप छान रॅक आहेत, छोटे छोटेच आहेत, पण छोटे छोटे डबे बसते तर जो रोजचे वापरायचे आपले हिंग, हळद, मीठ असे डबे बसते, जिरे हे ते वेगवेगळं, इलायची, काजू बदाम ते सगळे ते डबे असे छोटे छोटे बसते त्यामध्ये. आणि एक पोलपाटाचा बेलणं ते तवा ठेवण्यासाठी एक रॅक मागितलेला आहे छोटं, त्याच्यात तिन्ही सेट आहे ते. सगळे डबे पुसून मी ते लावलेले आहेत. जास्त काय तेलकट झाले नव्हते, कारण मी रेसिपीचं पण टाकते म्हणून हे सगळं निर्मळ ठेवावं लागते. मी इथं 4-5 दिवसाला हे सगळं घासून घेते तेलकट. फक्त मसाला डबा घासून घेणार आहे, कारण मसाला डबा रोजच्याच हाताळातला असते आणि ते तेलकट 2 दिवस झाले तरी तेलकट होते, किती पुसू किती तरी पण मी रोजचं थोडासा हात फिरून घेत असते गॅस ते पुसताना. मसाला डबा रिकामा केला आहे, सगळं वाट्यामध्ये काढून ठेवले आणि बाजूला करून ठेवले, सगळं घासायला बाहेर काढले. आता मी किचन वाट्याखालचे सगळे पसारा काढून घेतला आणि झाडून पुसून तिथे पसारा लगेच लावून टाकीत आहे. जास्त मी पसारा ठेवत नाही, कुकर कुकर पुन्हा कढई ते ठेवते, कारण जास्त गर्दा इथे शंभू चढ उतार करते, किचन ओट्यावर खाली पडन म्हणून. पिठाचा डबा पण मी आताच दळून आणले, तर घासून ठेवलेलं फक्त, पण एकदा सगळं पुसून घेतले, कारण संक्रांती आली की सगळ्या बायका ते त्या सगळं छान वाटते, म्हणून मी पुन्हा पुन्हा सगळं करून घेत आहे. इथे ज्वारीचा, बाजरीच्या पिठाचा, गव्हाच्या पिठाचा डबा आहे. तेलाची कॅन पण तेलकटच होती ती, किती जरी पुसली काही केले तरी पण. आता इथे मी कांद्या बटाटा ठेवायचं पण स्टँड पुसून घेत आहे. आता सगळं इतर इकडली बाजू झाली. आता मी फ्रीज पुसायला काढले, फ्रीजमधलं सगळं सामान काढून ठेवले. मी पन्नीमध्येच सगळं भाजीपाला ठेवते, माझ्याजवळ काही डबे नाहीत काही नाही. तर आधी कोरड्या सगळा कचरा काढून घ्यायले मी. किती जरी घराची साफसफाई केली किती तरी काहीतरी निर्मळ ठेवलं, रोजचं आवरलं तरी पण जे गर्दा व्हायचं ते रोजचंच होते. बायकाला सगळ्यात निर्मळ असं वाटते घरामध्ये, पण ते राहत नाही, कारण होतेच गर्दा, सगळं माणूस हाताळते त्याच्यानं. सगळं आधी इथं गर्दा काढून घेतला आहे मी आणि ओल्या एका भांड्यामध्ये शॅम्पूचं पाणी करून सगळं फ्रीज पुसून घेत आहे. शॅम्पूच्या पाण्याने थोडा वास पण मारते आणि छान असं क्लिनिंग होते. मी कधी पण शॅम्पूच्या ह्यानंच पुसते आणि जास्त हे झालं की सगळं घासून घेते एकदा मधातलं. फ्रीज झालं क्लिनिंग, थोडं वाळलं पण 5-10 मिनटं थांबले ते मी. सगळं इथं भाजीपाला हे दूध सगळं ठेवलं फ्रीजमध्ये आणि पिन लावून टाकली फ्रीज. मी बंद करूनच फ्रीज पुसते, तुम्ही कसं पुसता सांगा. आणि माझी चुकीची पद्धत असली तर ही फ्रीज बंद करून पुसण्याची मला नक्की सांगा. वरी मी इथे रंगीत एक पीस काढले ते टाकते, कारण छान वाटते सगळं. वरून मिक्सर ठेवते फ्रीजवर मी, कारण किचन वाट्या ठेवले की शंभू चालू बंद करते. सगळे भांडे घासायला घेतले मी फ्रीजवरच्या भरण्या ते काचाच्या मी आताच घेतल्यात मार्केटमधून काही भरण्या. सगळे इथं बाहेर भांडे घासायला आणले. किचन ओट्यात मी जास्त घासत नाही, कारण बेसिंगमधून जास्त पाणी जात नाही, म्हणून मी फक्त हात ते थोडंसं वाट्या ते धुवायच्या म्हणजे असं घासते किचन ओट्यावर, नाही तर सगळं पाणी वापस बाहेर येते. म्हणून मी इथं बाहेरच भांडे ते इथं कपडे ते सगळे इथंच करते. सगळे भांडे ते घासून घेते. काचाच्या भरण्याला खूप जपा लागते, शंभूला तर खूपच जपा लागते. सगळ्या भांड्या ते घासून घेतले. भांडे घासता घासता पण ते येऊच लागला भरण्यासाठी. तर ऊन काय नाही बाहेर, थोडा टाईम झाला, दुपार 3-4 वाजले होते सगळं भरण्या ते घासाय, म्हणून ऊन काय नाही बाहेर आणि जास्त आम्हाला ऊन नाहीच, पलीकडे जावं लागते छतावाळ घालण्यासाठी. मग सगळ्या इथं भरण्या आणल्यात मी, फॅन लावला आहे, थोडा फुल केला आहे आणि घरातच वाळू घातल्यात. भरण्या वाळतात तोपर्यंत इथं मी रॅक पुसायला आलेली आहे. रॅक पण सगळं आता पुसून सगळं निर्मळच असते माझं, पण एकदा संक्रांतीसाठी सगळ्या बायका त्याला सगळं फ्रेश फ्रेश वाटते, म्हणून मी सगळंच थोडं थोडं करून घ्यायले वरवरली क्लिनिंग. काय जास्त डबे ते काही घासायचे नाही, तर फक्त रॅक गरम पाण्यानं पुसून घ्यायचा. सगळे भांडे काढलेत मी. मी सगळीकडं गरम पाण्यानंच पुसून घेत आहे, कारण चिकट काय असलं तर पटकन निघते गरम पाण्यानं, म्हणून मी सगळं गरम पाण्याने पुसून घेते. थोडासा सोडा टाकायचा आणि पटकन असं पुसून निघते. ते मी पेपर पण टाकणार आहे, कारण जे पेपर नाहीत आणलेले जास्त, म्हणून तेच पेपर मी थोडे फटकले आणि त्याच्यावर टाकून दिलेले आहेत. लेकरू घेऊन काम करायचं म्हणलं की खूपच अवघड असते, पण तसंच सगळं करायला लागते. घरात घाण पण आवडत नाही म्हणून सगळे भांडे पण लावून घ्यायले, रॅक पण पुसून झालेलं आहे.
माणसं झालेत कमी आणि खूप जास्त पसारा झाला. हे असं होते का कोणाच्या काही ठेवलं की लगेच पडते इथे, दुसरंच आगाव काम होऊन बसते. देवावरच पडले ती चाळणी तर देवाच.
तुमचं पण असंच करते का बा? बघा हे आमचा शंभू किती लाजायला. शंभू शंभू म्हण, मी माझ्या मम्मीला खूप परेशान करतो, मम्मीला मी खूप परेशान करतो म्हण बरं. हा मम्मीला कोणतं काम करू देणं काही नाही, झोपेतून उठलं जसं. हा? होय शंभू, म्हण ना म्हण ना म्हण ना, मी मम्मीला काम करू देत नाही. बरं जाऊ दे, उतर खाली. धर. हे देऊ का? जाय मग तिकडं.
शंभू उठलाय झोपेतून आता, आता काय करू देत नाही, पण तसंच काहीतरी लाडीगोडी लावून त्याला दुसरं काम काढले. मी एक एकच साईडचं काढले, कारण सगळंच एकदा गर्दा पाडलं की कामच सुधरत नाही मला. म्हणून मी आधी किचन ओटा साफ केला, पुन्हा फ्रीज केलं, पुन्हा रॅक केला आणि आता डब्याच्या शेल्फमध्ये आलेली आहे. म्हणून मी जास्त सगळा गर्दा काढला की कामच सुधरत नाही, अशाच प्रकारे मी दरवेळबारीच करून घेते. आता हे अलीकडला रॅक काढला डब्याचा, सगळं झाडून काढलं आहे, ओल्या कपड्यांना पुसून घेतलं आहे. इथं डबे दाईचे, काही पिठाचे, कढीपिठा याचे ते सगळे असते. तर हे पण हाताळायला लागतात म्हणून चिकट होते तर डबे. सगळ्या भरण्या खाली घेतल्या, तर रॅक ते पुसून घेतला आहे आणि सगळ्या भरण्या पुसून घेते. हे आवळ्याचं लोणचं मी आपली रेसिपी केलेली आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की करून बघा. खूप मस्त लोणचं होतं आहे आणि हेल्दी पण आहे आरोग्यासाठी. तर हे लोणचं तुम्ही नक्की माझं video बघून करा, खूप मस्त आहे. हिवाळ्यातच आवळे भेटते. तर सगळ्या रॅक पुसून झाला, डबे पुसून झाले, वरी पेपर टाकला आहे, तेच तेच पेपर वापरलेले मी, कारण पेपर नाहीत आणलेली म्हणून डबे सगळे पुसून लावलेले ते ह्या साईडला. बघा किती मस्त सगळं घर निर्मळ केलं की खूप मस्त वाटते आणि प्रसन्न पण वाटते. लक्ष्मी असतीच निर्मळ केल्यावर घरामध्ये सगळी. आता हे रॅक झालं आहे, आता दुसरा रॅक काढलेला आहे मी पुसायला. शंभूचे बुचबुच चालू बघा, इडली पात्र घेतले, त्याच्यात काहीतरी करून हे करून सुरूच. लेकरायचं काय नाही तर काय सुरूच असते काम. एक काम करायला गेलं की दुसरं आगाव करून ठेवते. त्याच्यानं लेकरं सांभाळून खरंच काम करणं खूपच अवघड आहे. सगळा पसारा काढून घेतला आहे रॅकमधला मी आणि झाडून सगळा गर्दा काढून घेते. कुठून गर्दा येते आणि कुठून धुळी येते की सगळं पॅक बंद असलं तरी पण खरंच काय माहीत धुळी तर इतकी झाली दिसत नाही डोळ्यानं, पण जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. सगळा रॅक ओल्या कपड्यानं पुसून घेतला, कोरड्या कपड्यानं घेतला आणि ते प्लास्टिकच्या ते भरण्या आहेत त्या पुसून घेत आहे मी. याच्यात थोडा थोडा किराणा अर्धा अर्धा टाकून ठेवते, बकलते डब्यामध्ये मोठं टाकून ठेवते मी. मोहरी असा काही पण ठेवायचा, रवा ते ह्या भरण्यामध्ये ठेवते मी. ह्या अशाच बाहेर आलत्या विकायला तर भरण्या घेतल्यात, खूप छान आहे त्या, 4 आलेले आहेत. हळदीचा डबा, रांगोळीचा डबा ते ह्या सेल्फमध्ये राहते. एका याच्यामध्ये स्टील आणि ॲल्युमिनियमचे भांडे ठेवलेत आणि एका याच्यामध्ये प्लास्टिकच्या भरण्या ते ठेवलेल्या आहेत. छोट्या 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 भरण्या घासायला पण अवघड जातात खूपच. जास्त काही घासत नाही माणूस, वर्षातून दोनदा तीनदा घासते, पण मधात मधात सगळ्या पुसून घ्याव्या लागतात. इथं कापूस भरणी भरून ठेवलेला आहे, लागते देवाला वाती ते करण्यासाठी, पुन्हा पूजा काय असल्या वस्त्रमाळा ते. खूप गर्दा होते घरात, दिसत नाही गर्दा, पण काढल्याशिवाय पण कळत पण नाही किती गर्दा झाला आहे किती नाही. तर सगळ्या भरण्या ते पुसून घेतल्यात मी आणि रॅकमध्ये लाईत आहे.
पेपर सगळीकडे टाकून ठेवले. तर भरण्या पण अशाच छान अशा लावून घेत आहे मी. मला नीटनेटकेपणा खूप असं वाटते घरामध्ये, कारण करमतही पण सगळं. आता दोन्ही शेल्फ क्लीन झालेले आहेत, भांडे पण तोपर्यंत वाळलेले आहेत आपले. बघा किती मस्त सगळे वाळले. आता इथे सगळं भरून ठेवते मी. मसाल्याचा डबा पण भरून ठेवते. मसाल्याचा डबा भरला छान दिसला की मग हा अति सुंदर वाटते आणि स्वयंपाक करायला पण उल्हास येते, कारण निर्मळ निर्मळ असलं ना खरंच मला तर स्वयंपाक करायला खूपच उल्हास येते. सगळं इथं मसाल्याचा डबा भरून ठेवत आहे मी. चटणी, मीठ, हळद सगळं जास्त वाट्यानं काढून ठेवल्यानं जास्त काही प्रॉब्लेम होत नाही, पटकन असं भरणं होते. आणि डब्या त्याच्यात कशात त्या त्या डब्यात काढून ठेवलं तर खूप उशीर लागते, म्हणून मी असं वाट्यानं काढून ठेवते आणि पुन्हा वाट्या घासून टाकते. मसाल्याचा डबा पण आपला मस्त असा क्लिनिंग झालेला आहे, पण 2 दिवसच राहते, जास्त काय राहत नाही. तेल पण बॉटलीनं भरून ठेवले मी. तेल संपलंच होतं भरण्यातलं. ह्या भरण्या मी 2 ऑनलाईन घेतल्या होत्या आणि 2 मार्केटमध्ये जाऊन घेतल्या होत्या. सगळं असं क्लिनिंग झालेलं आहे, झाडून काढायले मी. इथं शंभूचा कारनामा बघा, त्याचे पप्पा आले, त्याला पुष्पा पिक्चर इतका आवडायला म्हणतात का नाही, थोड्या थोड्यावर हात करून म्हणाला पुष्पा पिक्चर लावून द्या. लेकराला पण असं मोबाईलचं येडं लागले, बघायचंच काम नाही. आता सगळी इथे क्लिनिंग झाली. मेन आता राहिली फरशी पुसायची. फरशी पुसायला झाले, आता फरशी पुसून पण झाली, पण आता थोडंसं
तर आपल्या आता दिवस दिवस गेला, पण देवाची राहिली. आता उद्या देवाची क्लिनिंग करेन मी. ते देव ते साफ करणं, दिवे ते. तर आज फक्त किचनचे केले तरी दिवस गेलाय. बघा ना बाहेर अंधार पडला का नाही, हे बघा बाहेर अंधार पडलाय सगळा, तरी आवरलं नाही अजून. आता स्वयंपाक करायचा आहे, अजून स्वयंपाक राहिला. आता फ्रेश झाले नेमकीच, डोकं ते इतरले, थोडंसं मेकअप बिकअप केले. आता चहा घेते आधी, मग स्वयंपाक करते, कारण आता भूक पण लागलेली आहे. सकाळपासून कामात आहे, सगळं आवरले तरी पण मी कालच हे सगळं आवरून जाळे हे काढले होते, म्हणून थोडंसं लवकर झालेले, नाही तर 2 दिवस लागते तर कंप्लीट. पण हे कालच मी जाळे बिळे सगळं वरचे काढून सगळं व्यवस्थित ठेवलं होतं, म्हणून आज थोडासा टाईम कमी लागलाय. सगळं बघा किती मस्त असं निर्मळ झालेलं आहे सगळं. ओटा क्लिनिंग झालाय. इकडं आपलं फ्रीज पण असं मस्त क्लिनिंग झालंय. रॅक पण सगळं क्लिनिंग झालेलं आहे. हो, ते आपले सगळे डबे आहेत ते सगळं क्लिनिंग झालेले आहे. तर तुमच्या कुठपर्यंत क्लिनिंग आली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता तिळगुळ पण करायचे आहे, सक्रात 2-3 दिवस आलेली आहे. तर लेकरू लहान असल्यामुळे सुधरत पण नाही काहीच कामं, कारण तेच एका कामाला दोनदा आणते एका जाग्यावर, म्हणून सुधरत नाही काम. तरी पण कसं तरी सकाळी लवकर उठून काय होतेच कामं लवकर लवकर केल्यावर. तर मग आजचा video इथेच थांबवते. आता चहा हे करते, स्वयंपाक करते. तर पुन्हा भेटूया अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन, नाही तर ब्लॉग घेऊन. तर चॅनलवर नवीन असता तर चॅनलला subscribe करा. आजचा video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये करून सांगा. तर आजच्या पुरतं एवढंच, पुन्हा भेटू दुसऱ्या video मध्ये.